MurkhanchaBazar. लेखक आचार्य अत्रे. कथासंग्रह हास्यकट्टा. एक तरुण शेतकरी होता. त्याचे नुकतेच लगीन झालं होतं. त्याला आईबाप होते, सारे गावात राहत. पण रोज सकाळी उठून तो आणि त्याचे आईबाप कामाला शेतावर जात आणि त्याची बायको 12 वाजता भाकऱ्या घेऊन शेतावर जाई. एके दिवशी नवरा, सासू सासरे शेतावर गेले होते आणि बायको स्वयंपाकघरात भाकऱ्या करीत होती. इतक्यात कोपऱ्यात टांगलेल्या शिंक्यावरचा मोठा भोपळा शिंके तुटून एकदम खाली पडला आणि तो फुटून त्याचे 3 तुकडे झाले. ते पाहून बायको मनात म्हणाली, मला जर मूल असते आणि ते जर का यावेळी कोपऱ्यात खेळत असते तर हा भोपळा त्याच्या डोक्यावर फुटून ते खात्रीने मेले असते. हा विचार डोक्यात येताच ती एकदम गळा काढून रडू लागली. तिने भाकरी करायचं सोडून दिले. 12 वाजून गेले होते तरी सून भाकऱ्या घेऊन कशी आली नाही म्हणून सासू म्हणाली, मी गावात जाऊन बघून येते का सूनबाई का नाही आली ते. सासू घरी येऊन बघते तो स्वयंपाकघरात सूनबाई गडाबडा लोळत आहे आणि मोठमोठ्यांदा रडत आहे. सासूने विचारले, सूनबाई का रडते? सूनबाई म्हणाली, सासूबाई कोपऱ्यातले शिंके तुटून भोपळा खाली पडला आणि फुटला. मला जर मूल असते आणि ते तिथे खेळत असते तर त्याच्या डोक्यावर तो भोपळा फुटून ते मेले नसते का? सासू म्हणाली, हो गो हो. असे म्हणून सूनबाईंच्या गळ्याला मिठी मारून ती मोठमोठ्यांदा रडू लागली. पुष्कळ वेळ झाला तरी आपली बायको परत का नाही आली आणि सूनही परत आली नाही. तेव्हा म्हातारा आपल्या मुलाला म्हणाला, मी बघून येतो काय झालं ते. घरी येऊन पाहतो तो स्वयंपाकघरात आपली बायको आणि सून एकमेकींच्या गळ्यात गळा घालून मोठमोठ्यांदा रडते आहे. म्हाताऱ्याने विचारले, काय झाले? म्हातारी म्हणाली, कारभारी, कोपऱ्यातले शिंक तुटून भोपळा खाली पडला आणि फुटला. आपल्या सुनबाईला पोर असतं आणि ते कोपऱ्यात खेळत असतं तर त्याच्या डोक्यावर तो भोपळा पडून ते मेले नसते का? म्हातारा म्हणाला, हो ग हो. असे म्हणून म्हाताराही मोठा गळा काढून रडू लागला. इकडे शेतावर त्यांचा मुलगा वाट पाहून पाहून दमून गेला. बायको तर आलीच नाही. तिच्या शोधाला आई गेली, तीही आली नाही. त्यांच्या शोधाला बाप गेला, तो पण आला नाही. आता काय करायचे? तेव्हा शेतावरचे काम सोडून तो स्वतः गावात गेला. घरी येऊन पाहतो तो स्वयंपाकघरात आपला बाप, आई आणि बायको तिघेही मोठा गळा काढून ओक्साबोक्शी रडत आहेत. त्याने विचारले, काय झाले? बाप म्हणाला, कोपऱ्यातले शिंके तुटून भोपळा खाली पडला आणि फुटला. तुला पोर असतं आणि ते कोपऱ्यात खेळत असते तर त्याच्या डोक्यावर तो भोपळा पडून ते मेले नसते का? असे म्हणून पुन्हा तिघेजण जमिनीवर डोके आपटून मोठ्यानं रडू लागले. मुलगा म्हणाला, वेड लागले का तुम्हाला? अजून आम्हाला मूल नाही झालं आणि ते डोक्यावर भोपळा पडून मेले असते अशी कल्पना करून तुम्ही रडत काय बसला आहात मूर्खासारखे?
मला आता या घरात राहायचेच नाही. तुमच्यापेक्षा जास्त मूर्ख माणसं जगात आहेत असे मला आढळले तरच मी या घरात पुन्हा येईन. असे म्हणून तो शेतकरी रागारागाने घरातून बाहेर पडला. वाट फुटेल तिकडे तो जाऊ लागला. जाता जाता वाटेत त्याला एक घर दिसले. त्या घराच्या समोर एक माणूस एका गाईला खांद्यावर उचलण्याचा प्रयत्न करतो आहे असे त्याला दिसले. ते पाहून त्याला अचंबा वाटला. तो त्या माणसाला म्हणाला, त्या गाईला कशाला उचलतोस? ती रे कशी उचलेल? तेव्हा तो माणूस म्हणाला, बरा आलास, मला जरा मदत कर. या घराच्या कौलांवर पुष्कळसे गवत उगवले आहे. ते खाण्यासाठी मला या गाईला घरावर चढवायचे आहे. शेतकऱ्याला हसू आले, पण तो काही न बोलता पुढे चालू लागला. मनात म्हणाला, माझ्या घरातल्या माणसांपेक्षा आहे खरा हा मूर्ख माणूस. काही वेळाने त्याला आणखीन एक घर दिसले. तो त्या घराचे दार बाहेरून बंद होते आणि एक माणूस शिडी लावून त्या घराच्या वर असलेल्या लहानशा जाळीतून आत शिरण्याचा प्रयत्न करीत होता. शेतकऱ्याला वाटले की हा चोरबीर तर नसेल. तेव्हा तो ओरडला, ए, काय करतो आहेस रे, बोलवू का शिपायाला? शिडीवरचा माणूस मागे वळून म्हणाला, मी या घराचा मालक आहे, शिपाई मला काय करणार? तेव्हा शेतकरी म्हणाला, मग वरच्या जाळीतून घरात कशाला शिरतो आहेस? तेव्हा तो माणूस म्हणाला, मग काय करायचे बाबा, घराचे दार बंद आहे ना. ते शब्द ऐकून शेतकऱ्याला हसू आले, कारण घराच्या दाराला बाहेरून नुसती कडी होती. शेतकरी म्हणाला, उतर शिडीवरून खाली, मी तुला दार उघडून देतो. तो माणूस शिडीवरून खाली उतरला. शेतकऱ्याने त्याला घराचे दार उघडून दिले. तेव्हा त्या माणसाला फार आनंद झाला. त्याने शेतकऱ्याचे आभार मानले. शेतकरी मनात म्हणाला, दुसरा मूर्ख भेटला. पुन्हा काही वेळाने वाटेत एक तळे लागले. त्या तळ्याच्या काठापासून काही अंतरावर असलेल्या एका झाडाखाली एक घोडे उभे होते आणि एक माणूस तळ्यातले पाणी आपल्या ओंजळीत भरून आणून त्या घोड्याला पाजीत होता. पण ओंजळीतले निम्मे अधिक पाणी नेता नेताच वाटेत सांडत होते. ते पाहून शेतकऱ्याला नवल वाटले. तो त्या माणसाला म्हणाला, काय करतो आहेस तू हे? तो म्हणाला, मी घोड्याला पाणी पाजतो आहे. शेतकरी मनात म्हणाला, हा तिसरा मूर्ख माणूस भेटला. तो पुढे जाऊ लागला. तो एका घराच्या ओटीवर एक माणूस मेजावर उभा असलेला दिसला. दुसऱ्या दोन माणसांनी त्याची विजार खाली ताणून धरली होती आणि मेजावरचा माणूस त्या विजारीमध्ये उड्या मारीत होता. हे पाहून शेतकऱ्याला नवल वाटले. त्याने विचारले, काय चाललंय हे? विजार ताणून धरणाऱ्यापैकी एक जण म्हणाला, आमचे मालक विजार घालत आहेत. तेव्हा शेतकरी मनात पुटपुटला, हा चौथा मूर्ख. पुढे तो वाट्याने जाऊ लागला. तो एका घराच्या दाराशी एक बाई एका कुत्र्याबरोबर भांडत होती असलेली त्याला दिसली. ती त्याला म्हणाली, वाघ्या, बऱ्या बोलाने तू बाजारात जाऊन 2 आण्याचे बटाटे घेऊन येतोस की नाही? वाघ्या आपला त्या बाईकडे पाहत उभा होता. तो काय बोलणार? तेव्हा ती बाई संतापून त्याला म्हणाली, मेल्या, ऐकत नाहीस का माझं? थांब, तुझी आईच मरेल. <laughs> शेतकऱ्याला वाटले की त्या बाईची गंमत करावी. तो पुढे झाला आणि त्या बाईला त्याने नमस्कार केला. बाई म्हणाली, तुम्ही कोण? मी तुमच्या वाघ्याच्या आईचा गावचा. त्याची आई फार आजारी आहे, अगदी मरायला टेकली आहे. तिने मला वाघ्याला घेऊन यायला सांगितलं आहे. बाईला फार वाईट वाटले. ती आपल्या गालावर चापट मारून म्हणाली, कुठून बोलले मी वाघ्याची आई मरेल म्हणून? बरे, आता तुम्ही आलाच आहात तर जा वाघ्याला घेऊन, आणि मी तुम्हाला 5 रुपये देते. त्याचे वाघ्याच्या आईला नीट दवापाणी करा. बाईने घरातून 5 रुपये आणून शेतकऱ्याला दिले. ते त्याने खिशात टाकले आणि वाघ्याला घेऊन तो पुढे जाऊ लागला. मनात म्हणाला, ही पाचवी मूर्ख बाई. पुढे त्याला एक मोठी नदी लागली. त्या नदीच्या काठी 10 कोळी मोठमोठ्याने रडत बसले होते. शेतकऱ्याने विचारले, का रे रडता? त्यातला एक कोळी म्हणाला, आम्ही मासे मारायला नदीत गेलो होतो, पण आमच्यापैकी एक कोळी पाण्यात बुडून मेला. शेतकऱ्याने विचारले, तुम्ही किती जण होता? कोळी म्हणाला, आम्ही पाण्यात गेलो तेव्हा 10 जण होतो, आता बाहेर आलो ते 9 जण उरलोत. आम्ही प्रत्येकाने पुन्हा पुन्हा मोजून पाहिले आहे. शेतकऱ्याला हसावे का रडावे तेच कळेना, कारण प्रत्येक कोळी प्रत्येकाला सोडून इतरांना मोजीत होता. शेवटी तो मनात म्हणाला, छे छे, आपल्या आईबापापेक्षा आणि बायकोपेक्षा जगात फारच मूर्ख माणसं भरली आहेत, तेव्हा त्यांच्यावर रागवण्यात काहीच अर्थ नाही. असे म्हणून तो मोठ्या समाधानाने आपल्या घरी परत गेला. धन्यवाद. हे कथावाचन तुम्हाला आवडलं असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आचार्य अत्रेंची कथासंग्रह घेऊ शकता तुम्ही. हास्यकट्टा खूप विनोदी, भन्नाट विनोदी कथा आहेत यामध्ये. आणि लोभ असावा. धन्यवाद.